दुसऱ्यावर प्रभाव पाडण्यासाठी अथक प्रयत्न करता, तशी अपेक्षाही असते. त्यासाठी वेळ, द्रव्य जे काही खर्च करता कराल ते एक दिवस व्यर्थच ठरणार आहे. परंतु तुम्ही स्वतःचा प्रभाव स्वतःवरच पाडण्यासाठी वेळ खर्च कराल, द्रव्य खर्च कराल तर त्या प्रयत्नांना यश निश्चितच येईल. दुसऱ्यावर प्रभाव पाडण्याची गरजच भासणार नाही. दुसरेच तुमच्या कर्मावर प्रभावित होतील आणि तुम्हाला जी सिद्धता प्राप्त झालेली आहे, जे यश मिळवलेले आहे, त्या यशाचे अवलोकन करण्यासाठी ते सिद्ध होतील. जय श्रीकृष्ण.